दादा, कुठून आलात तुम्ही? म्हणजे तुम्ही इकडचेच आहात, स्थानिक. कसं वाटतं म्हणजे एक तो जल्लोष, हर्ष हर्ष उत्साह दरवर्षीच आहे, पण दरवर्षीचा जरी असलं तरी प्रत्येक वर्षी आपल्याला नवीन काहीतरी बघायची इच्छा असते. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत, ही बघा, ही अविघ्न टॉवर आहे, अविघ्न टॉवर आहे आणि हे आहे Gansankul workshop, Gansankul chitrashala. आणि इथून आता भरपूर सारे गणपतींचं आगमन होणार आहे. तर आपण आता सावरपाड्याच्या राजाच्या आगमनासाठी आलेलो आहोत. तर मित्रांनो, तुम्ही कुठे जाऊ नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आणि जर तुम्ही आपल्या Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण जे आगमन सोहळ्याला आलो आलो आहे त्या आगमन सोहळ्याचं वैशिष्ट्य असं आहे की तो उपनगरामधला सर्वात मोठा आगमन सोहळा आहे, म्हणजे सावरपाड्याच्या राजाचा. आणि हे आगमन दोन टप्प्यात होतं, म्हणजे आज संध्याकाळी आज संध्याकाळी हा गणपती इथून बाहेर पडणार आहे आणि मंडळाचे कार्यकर्ते हा गणपती बोरिवलीपर्यंत नेणार आहेत. आज रात्रीपर्यंत बोरिवलीला पोहोचेल आणि उद्या सकाळ उद्या संध्याकाळी पुन्हा दुसरा टप्पा असतो आगमनाचा.
भारी फील होता की आमच्या एरियात असं आगमन होतं आणि हे खूप प्राऊड फील होतं की आम्ही या एरियात हे जन्मलो आणि राहतो वगैरे.
अतिशय खूप छान वाटतं आम्हाला.
Lalbaug नगरी म्हटली की आपला गणेश उत्सव हा पारंपरिक आहे. लालबागचा राजासारखा आपला गणपती इकडे आहे, मुंबईचा राजा, असे अनेक गणपती आपल्या विभागात आहेत. त्यामुळे असं अभिमानासारखं वाटतं की आपण ह्या नगरीत आपण जन्मलो आणि मोठं.
मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही की ढोल ताशा पथक अगदी रेडी झालेला आहे, सज्ज झालेला आहे आणि इथे पडद्याच्या मागे आपल्या गणपतीची मूर्ती आहे.
गोरेगावचं पथक आहे.
गोरेगावला.
हो.
आणि किती वर्ष आहेस तू या पथकामध्ये?
तरी आता हे नवीनच पथक आहे आमचं. एक वर्ष झालं, एक वर्ष झालं.
अच्छा,
फतेह शिकस्त वाद्य पथक आहे. अं, आता आम्ही सावरपाड्याच्या राजाला उतरलो तीस ढोल घेऊन आणि आता आता गणपती येणार आहे बाहेर, आता आम्ही वाजवू थोड्या वेळातच, तो तुम्हाला जल्लोष नक्कीच दिसेल. आता जोश एनर्जी एकदम हमखास, एकदम जे पाहिजे तीच, एकदम ताबडतोड.
जोश, एनर्जी काय म्हणते?
एक्साइटमेंट लेवल म्हणजे दरवर्षी इतकी असते. गेल्या वर्षी पन्नासावं होतं, ह्या वर्षी एक्कावन्न, तेवढंच आहे सेम. आम्हाला क- आमचा बाप्पा कधी एकदा मंडपात येतोय हीच उत्सुकता असते.
काय म्हणतात या मशीनला, काय म्हणतात?
सीओ टू पेपर कॉन्फिटी आहे ही, बावीस फूट पर्यंत जाते मॅक्सिमम.
जवळजवळ आम्ही एक वर्ष झाले आणि आम्ही या क्षणाची आतुरतेने वाट बघत होतो. जवळजवळ म्हणजे नाही म्हटलं तरी दोन ते तीन महिने अगोदरपासूनच आमची तयारी चालू होती की गणपती कुठल्या मार्गाने आणला जाणार किंवा कशा प्रकारे आपण करणार. त्यासाठी मंडळातल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांचा मोलाचा वाटा आहे आणि आज तो दिवस आलेला आहे. अत्यंत आनंद होत आहे आम्हाला की आम्ही इथे आलेलो आहोत. इकडनं आता जवळजवळ दादर दादरपासून मग आम्ही पुढे दहिसर, बोरिवली, बोरिवली मार्गेपर्यंत आम्ही तसं जाणार आहे. आमचं असं मंडळाचं असं आहे की सण साजरे करायचे म्हणजे परंपरा आणि ते जे जोपासलेच पाहिजे. जे लोकमान्य टिळकांनी जसं गणपतीचं एक सगळ्यांनी एकत्र येऊन तो साजरा करावा असा त्यांनी जो संदेश दिला तोच संदेश आमच्या मंडळामार्फत आम्ही पुढे घेऊन जात असतो. आपण पाहू शकतात की जवळजवळ इथे आता सगळ्यांचंच प्रेम आहे आणि हेच प्रेम आमच्याकडे असतं.
वैशिष्ट्य म्हणजे आमचं एक असं आहे की जेव्हा आम्ही मिरवणूक काढतो ती अतिशय शिस्तबद्ध आणि व्यवस्थित असते. याच्या मागे आपले महाराष्ट्रातले पोलीस जरी असतील किंवा ट्रॅफिक हवालदार्स असतात, जे इन्स्पेक्टर्स आहेत, त्यांचे देखील आम्ही आभार मानतो इथे आणि त्यांच्यामार्फत आम्हाला जसं करता येईल तसं आम्ही तो सण आम्ही साजरा करण्याचा प्रयत्न करतो.
आणि तसं बघायला गेलं तर इथून बोरिवली जवळजवळ पस्तीस चाळीस किलोमीटर लांब आहे आणि मंडळाचे कार्यकर्ते जे काय आहेत ते अगदी बोरिवलीपर्यंत असतील, अगदी पायी पायी प्रवास असतो.
बरोबर. बरोबर बरोबर.
जसं की आत्ता वाजलेत किती, सहा वाजलेत आणि रात्रीचे किती दोन वाजतील ना, दोन वाजेपर्यंत आपल्याला पायी प्रवास करायचा आहे, गणपतीची ट्रॉली ओढत न्यायचंय.
सहा वाजलेत दोन दोन बरोबर बरोबर.
एनर्जी कुठून आणता तुम्ही?
एनर्जी फक्त एकच आहे की हे आमचं बाप्पावरचं प्रेम आहे जे कधीच कमी होत नाही आणि इथपर्यंत देखील बाप्पाच आणतो आणि तिथपर्यंत देखील आम्हाला बाप्पाच घेऊन जातो. त्याच्यामुळे आम्हाला हा जो प्रवास आहे म्हणजे तो वेळ आहे ना, वेळ जो असतो किंवा काय तो तास थकान असं काहीच नसतं आमच्यामध्ये. ते
म्हणजे तुमची एनर्जी, ग्लुकोज, रेडबुल जे काय आहे ते बाप्पाच देतो तुम्हाला ऑटोमॅटिकली.
तो फक्त बाप्पा आहे, ते फक्त बाप्पा आहे. ठीक आहे. गणपती बाप्पा Savarpadyacha raja चा.
आता किती वाजेपर्यंत आपण?
आता अडीच तीन वाजतील.
अडीच तीन वाजणार ना, आणि मग पुन्हा उद्या आपले दुसरा टप्पा मिरवणुकीचा. मग जोश, आनंद, उत्साह सगळा आहे ना?
तो भरपूर आहे.
भरपूर प्रमाणात लोक आलेली आहेत, लोकांच्या चेहऱ्यावरती हर्ष, उत्साह, आनंद आहे आणि हीच तर खरी शान आहे या गणेशोत्सवाची. गणपती बाप्पा!
दाखवा दाखवा.
बाहेर पडायला कुठे भेटेल?
हा कन्सेप्ट असा आहे की रामाचा अवतार म्हणजे एका हातात धनुष्य, एका हातात बाण. हे बघा, तर बोला जय श्रीराम. मित्रांनो, मी स्वतःला खूप नशीबवान मानतो की या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आज मला बाप्पाची सेवा करण्यासाठी मौका दिलेला आहे. थोडं काही का असेना, पण मी माझा हातभार लावला आहे गणपती बाप्पाच्या सेवेसाठी. तर बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पावणे बारा झालेले आहेत आणि आपला गणपती आलेला आहे. म्हणजे हा लोअर Parel पासून ते बोरिवलीपर्यंतचा आपला प्रवास करून आलेला आहे. तर हे दादा अगदी शेवटपर्यंत होते, म्हणजे आत्ता म्हणजे लोअर Parel पासून ते आत्तापर्यंत होते. तर कसा होता अनुभव आपला?
अनुभव भरपूर आगळा वेगळा होता, कारण सकाळीच मुलं निघालेली ट्रॉली घेऊन आणि संध्याकाळी जेव्हा आम्ही पाच वाजता Lalbaugच्या कारखान्यातून मूर्ती बाहेर काढली त्यावेळी एवढा जल्लोष होता. बाहेर सर्व स्टिक घेऊन वगैरे, सेल्फी स्टिक घेऊन, मोबाईल्स घेऊन सर्व कॅमेरा शूटिंग वगैरे काढत होते आणि अतिशय अतिशय रोमांचकारी असा क्षण होता. आणि त्यात आमच्या गणपती बाप्पाची मूर्ती जी बाहेर पडली आणि त्यात तिरंगाचा जो फवारा झाला त्याच्याने अतिशय लोक आनंदाने अशी नाचू लागली. आणि त्यात आम्ही बँड ठेवलेले दोन, त्यांच्या आवाजाने अख्खं मला वाटतं आसमंत दुमदु दुमदुमून गेलं आणि सर्व सभासदांमध्ये असं वाटलं की गणपती बाप्पा येण्याची ही चाहूल लागली आणि मला वाटतं गणपती बाप्पाच्या आगमनाला आपण सुरुवात केलेली आहे.
आणि मी होतो, मी साक्षीदार होतो तिकडे आणि हे सगळे साक्षीदार होते. जोश, हर्ष, उत्साह, उल्हास, म्युझिक, डान्स सगळं आपल्याला बघायला मिळालं तिकडे. म्हणजे एकदम म्हणजे जो आनंद जो होता सगळ्यांच्या चेहऱ्यावरती तो अगदी म्हणजे अगदी गगनाला भिडलेला.
माझं एवढंच म्हणणं आहे की बाप्पाची जी सावली लोकांवर पडली आहे, आमच्या प्रामुख्याने कार्यकर्त्यांवर पडली आहे, ती अशीच राहू दे आणि श्रद्धेने आणि सबुरीने काम करू दे आणि असंच बाप्पाची जाणीव त्यांच्या मनामध्ये कायम राहू दे.
यंदा आमचं एकावन्नावं वर्ष आहे आणि एकावन्न वर्ष आम्ही सर्व सर्व मुलांनी उत्साहाने या आठ सतरा तारखेला आपल्या मूर्तीचं आगमन उत्साहाने आम्ही केलेलं आहे दरवर्षीप्रमाणे. आणि आमच्या सर्वांमध्ये एक असा एक बाप्पाला बघितल्यानंतर जो उत्साह दिसतोय तो सगळ्यांनी एका एकदा गणपती बाप्पा मंगल मूर्ती Savarpadyacha raja बघितला. आमच्या तसा उत्साह आहे, असा उत्साह आमचा दरवर्षी असतो आणि आम्ही आमच्या बाप लाडक्या बाप्पाचं असं स्वागत करत असतो.
तर मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगितलं की या गणपतीची आगमनाची मिरवणूक ही दोन टप्प्यामध्ये पार पडते. तर हा पहिला टप्पा होता जो सर्वात अवघड टप्पा होता, म्हणजे जवळजवळ वीस तीस किलोमीटर, तीस पस्तीस किलोमीटरचा टप्पा असेल. तीस पस्तीस किलोमीटर हा गणपती Parel च्या वर्कशॉपपासून म्हणजे Gansankul workshop आज बोरिवलीला नॅशनल पार्कच्या समोर, ही बघा माझ्या मागे इथे नॅशनल पार्क आहे आणि त्या फ्लायओव्हरच्या खाली हा गणपती आहे, गणपतीची मूर्ती आहे आणि हे मंडळाचे सभासद आहेत हे सगळे. तर उद्या ह्या मिरवणुकीचा दुसरा टप्पा असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा.
बाप्पा Savarpadyacha raja ईशान कोणाची?
मोरया. Savarpadyacha raja.
पहिल्यांदाच आलोय.
कुठे राहतो तू?
मी बोरिवलीला, हनुमान टेकडी.
तर मित्रांनो, जसं की मी काल तुम्हाला सांगितलं की या गणपतीच्या आगमनाची मिरवणूक दोन टप्प्यामध्ये असते, तर कालचा अवघड टप्पा जो होता तो पार पडलाय आणि आज संध्याकाळपासूनच हा दुसरा टप्पा चालू झालेला आहे. म्हणजे आता गणपतीचं प्रस्थान होते ते त्याच्या मंडपाकडे. अगदी थोडासा छोटासाच रस्ता आहे, पण तुम्हाला सांगतो इथे जनसागर बघा, इथे गर्दी बघा किती आली आहे लोकांची. आणि आता इथे हॉस्पिटल आहे म्हणून इथे म्युझिक वगैरे वाजवणं बंद केलं आहे. तर पुढे पुढे गेल्यावरती जल्लोष काय असतो ना ते बघा तुम्ही. किती छोट्याशा गल्लीत ना गणपती आणायला लागतो आणि इथे झाडं पण होती आजूबाजूला. आणि काय केलंय की मंडळाने हे प्रभावळ काढलंय गणपतीचं आणि आता गणपती फ्री झालाय आणि आता पुन्हा तो त्याच्या पुढच्या प्रवासासाठी निघालेला आहे. खूप लक्षपूर्वक ही मूर्ती आणावी लागते, कारण का आजूबाजूला झाडी खूप आहेत आणि ही जी जागा जी आहे ती खूप अरुंद आहे. आला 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 बाप्पा आला आपला मोरया. योगेश, अरे कालपासून मी बघतोय सगळेजण एकतीस किलोमीटरचा प्रवास पायी केला आपण. रात्री घरी गेलो, अल्पशी विश्रांती घेतली, थोडीशी झोप घेतली आणि दुपारपासून तुम्ही सगळे आहात आणि ती एनर्जी आणि तो उत्साह मला आत्ता पण दिसतोय. तर काय म्हणशील, नक्की काय आहे सगळं?
त्याच्या त्याच्या उत्साहाने, त्याच्या आनंदात, तो येण्याच्या आनंदात आम्हाला उत्साह असतो.
सबंध वर्षाची वाट बघत होतो, हा दिवस आज आला आहे. त्यामुळे आम्ही आमच्या मनसोक्त आम्ही खूप सेवा करणार त्यांची. गणपती बाप्पा राजाचा
मित्रांनो, हा बघा, हा इथे समोर गणपती आहे आणि इथून जाणार आहे गणपती. आणि इथे पुढे मी जाऊन आलो, अक्षरशः पाऊल ठेवायला पण जागा नाही, इतकी लोक जमलेली आहेत या गणपतीच्या आगमन सोहळ्यासाठी. म्हणजे आपण जे म्हणतो की उपनगरातला सर्वात मोठा आगमन सोहळा तो आहे या गणपतीचा.
सावरपाड्याचा हा जो गणपती आहे हा गेले कित्येक वर्षापासून आता तुम्ही या गर्दीवरून लक्षात आला असेल तुमच्या की लोकांमध्ये किती प्रचंड उत्साह आहे हिंदू सणांच्या बाबतीत. आणि आज तरुण वर्ग पूर्ण पूर्ण रस्त्यावर सावरपाड्याच्या गणपतीसाठी आलेला आहे. आणि तरुण मुलांची जी आस्था आहे, धर्म, हिंदू धर्म वाढवणं निश्चितपणे चांगल्या प्रकारे वाढवण्याची त्यांच्या मनामध्ये आस्था आहे. गणपतीवर असणारं प्रेम याच्याकरता सर्व जनता आज रस्त्यावर उतरले.
त्यांच्या आगमनासाठी, त्यांच्या दर्शनासाठी. आणि माझ्यातर्फे सावरपाड्याच्या मित्रमंडळाला मनापासून मनापासून हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी चांगलं नियोजन करतात आणि त्यांचे चांगलं नियोजन करून व्यवस्थितपणे गणपतीचं दर्शन सुद्धा जनतेला देतात आणि त्याचं नियोजन सुद्धा चांगलं करतात, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार.
Savarpadyacha raja मागच्या अनेक वर्षापासून Kajupadyacha raja झालेला आहे. काजूपाडा संपूर्ण काजूपाडा विभाग असेल, आमचा बोरिवली विभाग असेल, या बोरिवली विभागामध्ये सर्वात प्रसिद्ध गणपती, नवसाला पावणारा गणपती जर कोणता असेल तर आमचा Savarpadyacha raja असेल. आता बघितलं तुम्ही, लाखो लोक आगमनासाठी या ठिकाणी जमलेले आहेत आणि मोठ्या उत्साहामध्ये आज सावरपाड्याच्या राजाचं आज आगमन झालेलं आहे.
आजचा आपल्या आगमनाचा दिवस दुसरा, म्हणजे फुल एक्साइटमेंटचा, फुल धमालीचा दिवस दुसरा. तर काल पण एवढीच एक्साइटमेंट होती सगळ्यां सगळ्यांमध्ये आणि आज सुद्धा, आज तर त्याच्यापेक्षा डबल आहे. तर मी असं ऐकून आहे की ही मूर्ती ही मूर्ती म्हणजे ही नवसाची मूर्ती असते, तर त्याबद्दल तू जरा अधिक माहिती काय देशील?
आमची मूर्ती नवसाची इन the sense ही मूर्ती म्हणजे स्व इच्छेने जे कोण असतात देणारे ते स्व इच्छेने त्यांनी काहीतरी नवस बोललेला असतो, त्या हेतूने ते ही मूर्ती स्वतःच्या मर्जीने मंडळाला देतात. आता ही आमची पुढची पाच सहा वर्षाची मूर्ती देणाऱ्यांकडून बुक आहे. म्हणजे आमच्याकडे मूर्ती देणाऱ्यांची अक्षरशः बघायला गेलं तर म्हणजे म्हणतात ना बुकिंग चालूच असते की यावर्षी आम्ही देणार किंवा पुढच्या वर्षी. नवसाच्या दिवशी म्हणजे आमचा जे शेवटच्या दिवशी जेव्हा विसर्जन असतं त्या दिवशी आमचा नारळ जेव्हा मनसतात, मूर्तीला नारळ मनसतात, आपण जो म्हणतो देवाला काही नवस म्हटल्यानंतर नारळ मनसतात, त्या दिवशी आमच्याकडे मंडपात नारळाचा अक्षरशः ढीग असतो, ढीग. म्हणजे इव्हन मूर्ती मूर्ती व्यतिरिक्तही जसे चांदीच्या बऱ्याचशा ऑर्निमेंट असे सगळे आणि धोतर, धोतर मूर्तीला रोज नेसवलं जातं, ते सुद्धा इच्छुकांकडून दिलेलंच असतं. मंडळाला या सगळ्या बाबतीत बऱ्याच लोकांकडून बाहेरून कॉपरेशन नवसामुळेच मिळतंय, कारण नवसाचा गणपती असल्यामुळे त्यात असं आहे की आम्हाला लोकांचे नवस त्यात पूर्ण होत आहेत, त्याच्यामुळे त्यांना स्वइच्छेने म्हणजे माणूस म्हणतो ना आनंदाने सगळं करतोय, स्वतःच्या खर्चाने करतोय.
हे कोणी केली?
मी
काय बोलतो, नाव काय तुझं?
हिमांशू निक्षे. हिमांशू निक्षे.
क्या बात आहे. तर मित्रांनो ही बघा, ही सावरपाड्याच्या राजाची प्रतिकृती ही चित्रामध्ये ही केली आहे. वय काय तुझं?
तेरा.
कितवीला आहेस?
नववी.
नववीला आहेस. All the best.
आम्ही मागच्या वर्षी जी धमाल केली ते तशीच या वर्षी पण आम्ही खूप मज्जाने धमाल करू.
एकावन्नावं वर्ष आहे. नेहमीप्रमाणे Savarpadyacha raja म्हणजे सुखकर्ता आपला आहेच तो, तर तुम्ही बघा, अजून पुढे खूप सारे कार्यक्रम वगैरे आपण करणारच आहोत, सो प्लीज एन्जॉय.
तर काकी, गेल्या वर्षी मूर्ती तुमची होती बरोबर? नवसाची तुम्ही सगळ्या मूर्तीचा केलेलं, तर मग कसं म्हणजे काय कसा अनुभव होता तो?
अनुभव म्हणजे का अगदी अद्वितीय अनुभव. आणि मुळात कसं माहितीये, आमचं सावरपाडा म्हटल्यानंतर अगदी उत्साहाचं वातावरण आणि सगळं छान आनंद वाटतोय. आणि गणपती बाप्पा येत आहेत म्हटल्यानंतर अजूनच गणपती बाप्पा छान, एकदम मस्त वाटतंय.
मोरया.
गेल्या वर्षी पन्नास वर्ष पूर्ण झाली, या वर्षी पण फुल धमाल, एक्साइटमेंट आणि धमाल तर तुम्ही मागे बघू शकतात किती जोश मध्ये सगळे.
ही गर्दी इथली फक्त सावरपाड्यातली नाही, ही गर्दी बोलवलेली सुद्धा नाही, ही गर्दी आपोआप आलेली दरवर्षी असते. ही गर्दी आम्ही कधीच कुठे म्हणजे इतकी माणसं सावरपाड्यात नसतील. आमच्या मूर्तीची म्हणजे सावरपाड्याच्या राजाची ख्याती इतकी आहे, इतकी म्हणजे आमचे बाहेरचे मित्र म्हणजे मित्र परिवार सगळेजण मला फोन करून सगळेजण या बाबतीत विचारतात की तुमच्या मूर्तीचं इतकं का? मी म्हटलं हे बघायचं असेल तर आमचा ज्या दिवशी गणपती आमचं विसर्जन होतं, नारळ मनसताना एक दिवशी या सगळ्यांना कळेल की आमच्या मूर्तीची एवढी ख्याती काय.
आता खूप जास्त आनंद होतोय, खूप जास्त. आम्ही तर म्हणजे इथे आता राहत पण नाही तरी आम्ही येतो, म्हणजे आमचा एरिया आमच्याने सुटणारच नाहीये. आता आम्ही अशोकनला राहायला गेलोय, पण आम्ही इथेच राहायचो लहानपणी, ते मोठे इथेच झालोय, म्हणजे आम्ही काय आपला बाप्पा सोडणार नाही. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती सावरपाड्याच्या राजाचा.
नमस्कार, मी रितेश मेणे. तुम्ही ही गर्दी बघताय, हा जनसमुदाय बघताय, तो सावरपाड्याच्या राजाचा. आपण थोडासा कॅमेरा पॅन करूया. अजय, तुम्ही बघू शकता
गणपती अजून भरपूर लांब आहे आणि इथे बघा ना, इथे गर्दी बघ ना केवढी आहे, म्हणजे किती बघ माणसं बघ किती आहे इथे, इथे दिसतोय. आणि मला आता विचार पडला एवढ्या गर्दीत ना गणपती जाणार कसा?
गणपती गणपती स्वतःचा रस्ता स्वतःहून बनवतो अजय. आणि मला माहिती आहे की सावरपाड्याच्या राजाला ही अशीच गर्दी असते, आपल्याला दरवर्षी बघायला मिळते. आणि या वर्षीचा उत्साह एकावन्न वर्ष आहे सावरपाड्याचा, त्यामुळे तुम्हाला गर्दी अशी बघायला मिळणार. गेली एकावन्न वर्ष हा गणपती उत्सव यांचं या वर्षी एकावन्न वर्ष आहे आणि असाच वर्षानुवर्ष आपला हिंदू सण पुढे जागृत राहायला पाहिजे, त्यासाठी सावरपाडा गणेश उत्सव मंडळ खूप जास्ती प्रयत्न करत आहे आणि त्यांच्या यशाला फळ पण मिळते. तुम्ही हा जनसमुदाय बघू शकता.
आणि किती वर्ष आहे तुझं इथे दरवर्षी?
मी दरवर्षी येतो, मी इथेच राहणार होतो. आता जरी इथे राहत नसलो, लांब राहत असलो तरी पण गणपतीला नेहमी आम्ही इथे
आल्यावरती या लोक ही लोकांची welcome करतात ना, म्हणजे आपल्यासारखं वाटायला लागलं, म्हणजे मला असं वाटायला लागलं ना मी सुद्धा या गणपतीचा एक सदस्य आहे. आणि बघा इथे मानवी मनोरा रस्त्यात गणपतीला मानवंदना देत आहेत. काय नजारा आहे मित्रांनो, पाच थराची सलामी आहे आणि तीन एक्के.
नमस्कार, हे बोरिवली सावरपाड्याचे गणपती बाप्पा आहेत. ह्या गणपती बाप्पांना एकावन्न वर्ष झालेले आहेत आणि आज हे गणपती म्हणजे बोरिवलीचे सगळ्यात नंबर वन गणपती असं सांग असं आम्ही बोलू शकतो.
की सुरेखा साळवी या विभागात राहणारी आज एकावन्न वर्ष झाली. जेवढी मला वर्ष झाले तेवढी गणपती बाप्पांना वर्ष झाले. आणि हे जे मंडळ स्थापन केलेलं आहे ते माझे बाबा लक्ष्मण साळवी आणि याच्या व्यतिरिक्त खोत, पवार, केळकर हेही यांच्या जोडीला होते. उत्साह होतोय ना की तो मी
आणि आज हा उत्सव तुम्ही बघू शकता
आणि
शब्दात व्यक्त
की
आणि आणि मी या व्हिडिओच्या सुरुवातीला पण मी बोललेलो इंट्रोडक्शनच्या वेळेला की उपनगरामध्ये सर्वात जास्त गर्दी तुम्हाला बघायची असेल आगमनासाठी ती याच गणपतीला असते आणि ती याच गणपतीला आपण बघतोय.
करू शकत नाही. यापुढेही राहणार.
हा पुढेही राहणार, because हे गणपती बाप्पा बोरिवलीचे सगळ्यात नंबर वन गणपती बाप्पा आहे. आज तुम्ही बघणार तर बोरिवलीत सगळ्यात मोठी मूर्ती म्हणजे सावरपाड्याची मूर्ती आहे.
आणि हे तर नुसतं आगमन आहे, पुढे अजून गणपती यायचे बाकी आहेत, कितीतरी आठवडे बाकी आहेत.
Yes yes.
बरोबर.
आता हे सगळे आमचे मित्र आहेत, यांचं एकावन्न वर्ष आहे आणि सगळे माझे मित्र आहेत, म्हणजे बाळा त्यांचा अध्यक्ष असून खांडेकर, आम्ही सगळे लहानपणीपासून एकत्र आहे.
एकावन्न.
म्हणजे सावरपाडा आणि आमचा काजूपाडा म्हणजे आम्ही एकत्र, आमचे आम्ही क्रिकेट एकत्र खेळलोय, मोठे एकत्र झालोय, उत्सव पण एकत्र मोठा साजरा करतो. ते त्यांचा म्हणजे एक मोठ्या लेवलवरती करतात, एकदम म्हणजे अप्रतिम आणि सुंदर अशी मूर्ती पण आणली आहे यावेळी.
उपनगरातला सर्वात मोठा आगमन सोहळा जो आपण बघितला तो हाच सावरपाड्याच्या गणपतीचा, Savarpadyacha raja अशी ओळख असलेला हा गणपती आहे. आणि या गणपतीचा आगमन सोहळा हा दोन टप्प्यामध्ये पार पडला, म्हणजे कालचा एक टप्पा होता आणि आज आज म्हणजे अगदी आज गणपती बाप्पा आपल्या मंडपात जाऊन विराजमान झालेलेच आहेत. तर मंडपाचं मी शूटिंग नाही केलं कारण का काही प्रोटोकॉल्स असतात. डेकोरेशनची थीम खूप सुंदर आहे, ती मला दाखवायची नव्हती आत्ता तरी. ती म्हणजे जेव्हा गणेश चतुर्थी असेल तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की या गणपतीच्या दर्शनाला तुम्ही नक्की या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर त्याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या Mi Borivalikar या चॅनलवरती असाल तर आपल्या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा.